टेन्शनमध्ये येऊन मी माझ्या अवस्थेवर रडत होतो. माझ्याजवळ तर कॉलेजची फी देण्यासाठी देखील पैसे नव्हते. मी माझ्या वडिलांकडून देखील पैसे मागत नव्हतो. त्याच वेळेला मंदिरामध्ये मी एक दवंडी ऐकली. जाधव साहेब त्या तरुण मुलाला 50,000 रुपये देतील जो तरुण मुलगा त्यांच्या मुलीसोबत एक रात्र घालवेल. विचार केला, कदाचित मी काहीतरी चुकीचं ऐकत असेल किंवा माझे कान खराब झाले असतील, ऐकण्यामध्ये काहीतरी चूक झाली असेल. मी पुन्हा ऐकण्याचा प्रयत्न केला. ती दवंडी 3 वेळा झाली की जाधव साहेब त्यांच्या तरुण मुलीसोबत एक रात्र घालवणाऱ्या तरुण मुलाला 50,000 रुपये देतील. त्या दवंडीने मी अगदी हैराण झालो होतो. मी तर विचारही करू शकत नव्हतो की अशा प्रकारची घोषणा जाधव साहेब एखाद्या मंदिरात करू शकतील. मंदिरातून ही अशी घोषणा होणं खूपच विचित्र गोष्ट होती. मला खूप विचित्र वाटत होतं. मंदिरातून असं कोणीच अशी घोषणा करू शकत नाही. मी हा विचार केला की माझे कान वाजत असतील. बाहेर येऊन मी माझ्या वडिलांना विचारलं, पप्पा तुम्ही ती दवंडी ऐकलीत का? तेव्हा माझे बाबा देखील हैराण होऊन माझ्याकडे पाहू लागले आणि मग बोलू लागले, हो बेटा, तू बरोबर ऐकलंस. हैराण तर मी देखील आहे की जाधव साहेब अशी मूर्खासारखी दवंडी का करतात आणि ते देखील मंदिरासारख्या पवित्र ठिकाणावरून. नक्कीच यामध्ये काहीतरी कारण असेल ज्यामुळे जाधव साहेबांना हे असं सर्वांना सांगावं लागलं. जेव्हा मंदिरात ते लोक येतील तेव्हा मी त्यांना विचारेन, परंतु मला वाटत नाही ही दवंडी मंदिरातून झाली असेल. कदाचित ही दवंडी माईकवरून केलेली आहे, परंतु ही नक्कीच मंदिरातून केली नाही. बाबांचं ते बोलणं अगदीच बरोबर होतं. अशा दवंड्या स्वीकारणे देखील होत होत्या, कारण की असं मंदिरातून सांगणं हे खूपच चुकीचं होतं. जेव्हा मी मंदिरात गेलो तेव्हा आम्हाला समजलं की ही दवंडी मंदिरातूनच झाली आहे. सर्व लोक हैराण आणि रागात होते. बोलू लागले की असं तर कधीही झालं नाही की मंदिरातून ही अशी दवंडी केली गेली. तेव्हा माझे वडील बोलू लागले की कोणी एखादा माणूस असं का करेल? मला वाटते तो लोकांसोबत काहीतरी मस्करी करतोय. तो लोकांना कोणत्या तरी जाळ्यामध्ये अडकवू इच्छितो. नाहीतर एखादा माणूस स्वतःच्या मुलीबद्दल असं कधीही बोलणार नाही, ते देखील मंदिरात. शेवटी काहीतरी कारण असेल की ज्यामुळे त्याने स्वतःच्या मुलीबद्दल इतकी मोठी दवंडी पिटवली आहे. काय माहीत त्याला कोणत्या तरी मदतीची गरज असेल. तसंही ते जाधव साहेब इथे आले देखील नव्हते. ते नेहमीच त्यांच्या भावांसोबत मंदिरात यायचे, परंतु आज आले नव्हते. बाबांनी हे असं बोलून माझ्या मनात देखील संशय निर्माण केला होता. मी विचार केला की मी जाधव साहेबांच्या घरी जाऊन त्यांना विचारेन की असं काय झालं ज्यामुळे तुम्ही इतकी मोठी दवंडी पिटवली आहे. यामध्ये जर दुसरी काही गोष्ट असेल तर ती देखील समजून जाईल आणि सोबतच मुलीसोबत रात्र घालवण्याचा अर्थ देखील त्यांना विचारून येईल. मी मनामध्ये तर या सर्व गोष्टींचा विचार करून गेलो होतो, परंतु मला हे माहीत नव्हतं की पुढे जाऊन माझं नशीब बदलून जाईल. उलट माझी एक छोटीशी चूक माझ्या आयुष्यात खूप मोठा भूकंप आणणार होती. मी तिथे पोहोचलो तेव्हा तिथे आधीपासूनच 3-4 मुलं उपस्थित होती. मी त्यांना पाहून हैराण होतो. मी त्यांना विचारलं, तुम्ही इथे का आला आहात?
त्यामधून दोघे तर माझे मित्र होते. ते बोलू लागले की आम्ही इथे यासाठी आलो आहोत कारण की जाधव साहेबांनी त्यांच्या मुलीबद्दल दवंडी पेटवली आहे की त्यांच्या मुलीसोबत रात्र घालवल्यावर त्यांना 50,000 रुपये मिळतील. मी म्हणालो की तुम्हा लोकांना लाजा वाटायला पाहिजे. त्यावर ते बोलत होते की अरे यामध्ये लाज वाटण्यासारखं काय आहे. माझा मित्र बोलू लागला, जेव्हा जाधव साहेबांनी स्वतःच अनाऊन्स केलं आहे मग तुला का लाज वाटते? त्याच्या घरामध्ये आम्ही जबरदस्तीने आलो नाहीत. आज त्याने त्याच्या घराचा दरवाजा देखील यासाठी उघडा ठेवला आहे की त्याला माहीत आहे त्याच्या दवंडीनंतर काही लोक त्याच्या घरी नक्की येतील. 50,000 रुपये काही छोटी रक्कम नाही. तुला माहीत आहे 50,000 रुपयेमध्ये काय काय मिळतं ते? मग आम्ही आमच्या हातातून हा चान्स का जाऊ देऊ? शेवटी आम्हाला देखील काय पाहिजे? हाच पैसा, आणि आम्ही देखील त्याच पैशासाठी आलो आहोत. आणि मला तर पूर्ण खात्री आहे की तू देखील यासाठीच आला असशील. इतका तर साधा कोणीच नाही की तू फक्त जाधव साहेबांच्या काळजीपोटी इथे आला आहेस. त्या लोकांचं बोलणं ऐकून मी हैराण झालो. चल ये, तू देखील आमच्या लाईनमध्ये उभा राहा, बाकीचं सगळं सोडून दे. तू देखील त्याच्यासोबत हेच बोल, जेणेकरून कदाचित तो तुला त्याच्या मुलीसाठी निवडेल आणि कदाचित असंही होईल तुला पैसे देखील भेटतील. हे तर सरळ सरळ आहे की इथे एवढी सारी मुलं उभी आहेत, त्यामुळे तो सगळ्यांसोबत तरी त्याच्या मुलीला रात्र घालू देणार नाही. माहीत नाही कोणाला निवडेल आणि काय माहीत आम्हा लोकांना सोडून जर त्याने तुलाच निवडलं तर. मला माझ्या मित्राचं ते बोलणं आवडलं. मी विचार केला की जाधव साहेब माझ्याशी कधीच बोलले नाहीत, कदाचित असंही होऊ शकतं जर आज मी त्यांना पसंत पडलो तर मला काही पैसे मिळतील. परंतु मला माझ्या वडिलांची भीती होती. माहीत नाही माझे वडील काय बोलतील, कारण की मी कधीही माझ्या वडिलांना विचारल्याशिवाय घरातून बाहेर निघालो नव्हतो. माझा अर्थ की रात्री घराच्या बाहेर माझ्या वडिलांना विचारल्याशिवाय कधीही गेलो नव्हतो. मी नेहमीच प्रत्येक गोष्ट माझ्या आईवडिलांना विचारून करायचो. जेव्हा मी विचार केला की इथून 50,000 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत, तेव्हा माझे आईबाबा देखील आरामात तयार होतील. मी त्या लोकांच्या सोबत लाईनमध्ये उभा राहिलो. थोड्या वेळानंतर जाधव साहेबांनी आम्हाला आतमध्ये बोलावलं. जाधव साहेब आमच्या परिसरातील सर्वात प्रतिष्ठित माणूस होता. त्याच्या घरी जाऊन त्याच्या मुलीबद्दल असं बोलणं ही काही सामान्य गोष्ट नव्हती, परंतु त्याने स्वतःच या गोष्टीची घोषणा केली होती. त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो. हा मुलांनो, तुम्ही लोक का आला आहात? माझ्या मुलीसोबत रात्र घालवायला आला आहात का? हो. सर्व मुलांनी होकारार्थी मान हलवली. तर तुम्ही लोक सर्व आले आहात, तर तुमच्यापैकी मी कोणाला तरी एकालाच निवडेन. तुम्ही लोक सर्व बाहेर निघून जा, या मुलालाच इथे राहू देत. जाधव साहेबांनी माझ्याकडे इशारा करून हे सांगितलं. तेव्हा इतर सर्व मुलं मला तिरस्काराच्या नजरेने पाहू लागले. बेटा, तू तर मला खूपच साधासुद्धा वाटतोस. माझे मित्र त्या खोलीतून बाहेर गेल्यानंतर जाधव साहेब जेव्हा मला हे बोलू लागले तेव्हा मी माझी मान खाली झुकवली. हो, मी साधाच आहे. माझे आईवडील देखील खूप साधे आहेत. माझ्या त्या बोलण्यावर जाधव साहेब जवळजवळ हसू लागले आणि बोलू लागले, जर तू साध्या आईवडिलांचा मुलगा आहेस मग माझ्या मुलीसोबत रात्र का घालवू इच्छितोस?
जाधव साहेबांनी हा प्रश्न विचारून मला लाजवलं होतं, परंतु मी माझी सर्व हिंमत जमा केली. मी नजर वर केली आणि बोलू लागलो की मला 50,000 रुपयांची गरज आहे. अच्छा, तर तुला 50,000 रुपये मिळतील म्हणून तू माझ्या मुलीसोबत रात्र घालवू इच्छितोस? हो, मी तर तुमच्या दवंडीमध्ये हे असंच ऐकलं होतं. माझ्या मित्राने देखील मला हे सांगितलं आहे. हे जर खरं असेल तरच मी इथे थांबतो, नाहीतर मी पुन्हा परत निघून जातो. माझं ते स्पष्ट बोलणं ऐकून जाधव साहेबांनी मला तिथेच थांबवलं. ठीक आहे, बाकीच्या मुलांना परत पाठवून द्या, मला त्यापैकी कोणालाही ठेवायचं नाही. तू मला साधा मुलगा वाटतोस. मी हैराण होत होतो की जाधव साहेबांना त्यांच्या मुलीसोबत रात्र घालवण्यासाठी साध्या मुलाची निवड का केली होती, कारण की दवंडीमध्ये जे सांगितलं होतं त्यावरून तर असं वाटत होतं जसं काय त्याला त्याच्या मुलीला खुश करण्यासाठी एका चांगल्या माणसाची गरज आहे. मला माहीत आहे तुम्हाला ही गोष्ट खूप विचित्र वाटत असेल, परंतु ज्या प्रकारे दवंडी गावामध्ये पिटवली गेली होती त्या गोष्टीवर कोणालाही विश्वास बसत नव्हता की जाधव साहेब स्वतःच्या मुलीबद्दल हे असं काही बोलू शकतील. हा तो माणूस होता जो स्वतःच्या मुलीसाठी जीव देखील देऊ शकत होता आणि जीव घेऊ देखील शकत होता. परंतु आज या विचित्र गोष्टीने सर्वांनाच टेन्शनमध्ये टाकलं होतं. गोष्ट किती विचित्र का असेना, लोक जेव्हा पैशांबद्दल ऐकतात तेव्हा त्यांना प्रत्येक गोष्ट पटते. मी देखील त्याच लोकांमधला एक होतो जो जाधव साहेबांच्या घराबाहेर फक्त पैशांसाठीच आलो होतो. मी त्या खोलीतून बाहेर निघालो तेव्हा बाकी मुलं मला रागाच्या नजरेने पाहू लागले. तू तर स्वतःला खूपच साधा बोलत होतास, पण आज एक कस्टमर होऊन जाधव साहेबांच्या कोठ्यावर आला आहेस. ते बोलणं ऐकून मी खूपच हैराण झालो, कारण की ती मुलं काही वेळापूर्वी यासाठीच इथे उभी होती. हां, मग काय झालं? तुम्ही देखील यासाठीच इथे आला होतात ना? परंतु त्याने तुलाच निवडलं आहे, कारण की तुझ्या चेहऱ्यावरून त्यांना वाटलं असेल की हा मुलगा त्या कामासाठी ठीक आहे. आम्ही चेहऱ्यावरून साधेभोळे वाटत होतो, त्यामुळेच त्यांनी आम्हाला भाव दिला नाही. मी माझ्या मित्रांचं बोलणं ऐकून हैराण झालो होतो. ते कसे 2 मिनिटात बदलले होते. मला आता माझ्या मित्रांची नाही तर माझ्या वडिलांची काळजी होती, कारण की जेव्हा मी माझ्या वडिलांना ही गोष्ट सांगणार होतो तेव्हा ते माझ्यावर खूप रागावले असते. परंतु खरी गोष्ट तर खूप वेगळी होती. मला माहीत होतं की माझे वडील ही गोष्ट कधीही मान्य करणार नाहीत, ते मला तिथे जाऊ देखील देणार नाहीत. विचार केला की वडिलांपासून ही गोष्ट लपवेन, परंतु मनामध्ये दुसराच विचार आला. घरी जाऊन मी माझ्या वडिलांना माझ्या मित्राबद्दल सांगितलं की ते लोक तिथे गेले होते. बाबा देखील अगदी नॉर्मलपणे हे सगळं ऐकत होते. बोलू लागले, हा बेटा, जाधव साहेब एखादा बेजबाबदार माणूस तर नाही की कोणत्याही वाईट कामाचे पैसे देईल. नक्कीच त्याची काही ना काही मजबुरी असेल, त्यामुळे त्याने हे काम सुरू केलं असेल. जर तू त्याच्याजवळ गेला असशील तर त्याला विचारायचं, काय माहीत तो बाप कोणत्या अडचणीमध्ये हे सर्व बोलत आहे. हे अगदीच खरं नसेल की त्याचा हेतू वाईटच आहे किंवा त्याच्या मुलीमध्ये काहीतरी कमी असेल किंवा ती चारित्र्यहीन नसेल किंवा असेलही, त्याला कोणाच्या तरी मदतीची गरज असेल. वडिलांचं बोलणं ऐकून माझं मन बदलू लागलं. मी विचार केला की वडिलांना सर्व काही सांगून टाकतो. हिंमत करून मी माझ्या वडिलांना सांगितलं.
बाबा, जाधव साहेब तर त्यांच्या मुलीसोबत एक रात्र घालवल्यानंतर मला 50,000 रुपये द्यायला कबूल झाले आहेत. आता तुम्ही सांगा मी काय करू? माझं बोलणं ऐकून ते शांत झाले आणि मग बोलू लागले, बेटा, ही तर खूप मोठी गोष्ट आहे की जाधव साहेबांनी या महत्त्वाच्या कामासाठी तुला निवडलं आहे, परंतु फक्त नाही तुला निवडलं आहे तर तुझ्यावर विश्वास देखील ठेवला आहे. बेटा, तू त्यांचा विश्वास तोडू नकोस. त्यांचा विश्वास तुझ्यासाठी एखाद्या मोठ्या खजिनाप्रमाणे किमती आहे. फक्त सकाळी जेव्हा ते तुला बोलावतील तू निघून जा. तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. बेटा, मी या गोष्टीवर अजिबात रागावणार नाही. मला जाधव साहेबांवर विश्वास आहे. वडिलांचं बोलणं ऐकून मला देखील धीर आला. मी आधी हे काम करण्यासाठी घाबरत होतो आणि आता तेच काम करण्यासाठी अगदी अधीर झालो होतो. बाबांनी मला आधार दिला होता, धीर दिला होता, विश्वास दिला होता की बेटा काहीही होऊ देत, मी जाधव साहेबांवर संशय घेऊ शकत नाही. नक्कीच ते जे काही बोलत आहेत त्यामागे काही ना काही कारण आहे. आपल्याला त्याची मदत करायला पाहिजे. जाधव साहेबांनी मला रविवारी यायला सांगितलं. तो बोलू लागला की रात्र घालवण्यापूर्वी तुला या खोलीत राहावं लागेल. मी हाच विचार करत होतो की शेवटी ते रात्री मला काय करायला सांगतील. अशी कोणती गोष्ट आहे ज्यासाठी ते मला 50,000 रुपये देणार होते? माझ्या मनामध्ये तर खूप वेळा हा विचार आला होता की जर त्यांनी मला पैसे द्यायला नकार दिला तर मी काय करणार? मी विचार केला, रविवारच्या दिवशी मी सकाळ सकाळी जाऊन जाधव साहेबांना हे बोलेन की जर तुम्ही यानंतर मला 50,000 रुपये दिले नाहीत तर काय होईल? कारण की माझी अजिबात अशी इच्छा नव्हती की उगाचच पूर्ण गावासमोर माझी इज्जत खराब होईल. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की लोकांनी बोलावं की मी असं घाण काम करण्यासाठी म्हणजेच एका बाईच्या खोलीत एक रात्र घालवण्यासाठी 50,000 रुपये घेत आहे. ठीक आहे, जाऊ दे, थोडी इज्जत खराब झाली, परंतु कमीत कमी आता पैसे तरी येणार होते. रविवारी सकाळी मी जाधव साहेबांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही मला खरंच पैसे द्याल ना, की ही काहीतरी मस्ती आहे? जाधव साहेब या गोष्टीवर खूपच नाराज झाले. स्वतःच्या खिशारातून 5,000च्या 5 नोटा काढून माझ्या हातात ठेवल्या. हे 25,000 रुपये, अर्धी रक्कम मी तुला आधीच देत आहे आणि अर्धी नंतर देईन. मी ते पैसे घेऊन खूप खुश झालो, परंतु मनामध्ये एकाच गोष्टीचं टेन्शन होतं की रात्री काय होणार. सध्या तरी मी ते पैसे ठेवले होते आणि घरी जाऊन वडिलांना लगेच ते पैसे दिले. पप्पा खुश झाले आणि बोलू लागले, बेटा, तू फक्त जाधव साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. मला माहीत आहे की तू तरुण आहेस, तुझ्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण होत आहेत, परंतु तुला देखील ठाऊक आहे की कोणीही माणूस स्वतःच्या मुलीबद्दल कधीच कोणतीच वाईट गोष्ट बोलू शकत नाही. त्यामुळे बोलताना जरा विचार करून बोलत जा. मी पुन्हा परत आलो तेव्हा जाधव साहेबांनी माझ्यासाठी एक खोली तयार करून ठेवली होती. मला समजत नव्हतं की त्या खोलीत काय आहे. त्यांच्या नोकरांनी मला सांगितलं की तुम्ही या खोलीत जा, जाधव साहेब तुमच्याशी बोलू इच्छितात. त्या खोलीमध्ये खूपच अंधार होता, पडदे देखील लावलेले होते. मी ती खोली पाहून खूपच हैराण होत होतो. मी पाहिलं तर समोर जाधव साहेब बसले होते आणि त्यांच्याजवळ दुसरं काहीच नव्हतं. ते एकटेच त्या खोलीमध्ये होते. माझ्यासोबत ते काय करणार होते याचा विचार करूनच मी घाबरलो.
मनामध्ये आलं काय माहीत, मला स्वतःचा जावई तर करणार नाहीत ना? परंतु माझी इतकी लायकी नव्हती. मी तर एक गरीब बापाचा मुलगा होतो. माझं वय देखील कमी होतं. मी फक्त 18 वर्षांचा तर होतो. अशामध्ये जाधव साहेब मला त्यांचा जावई कसा करतील? मी त्यांच्यासमोर मान खाली घालून बसलो. हे बघ बेटा, तुला माझं बोलणं खूप विचित्र वाटलं असेल. तू मंदिरातली ती दवंडी देखील ऐकलीस आणि ती दवंडी अगदीच बरोबर होती. मी आयुष्यात कधीही असा विचार केला नव्हता की मी माझ्या मुलीबद्दल लोकांना बोलण्याची संधी देईन. 3-4 तरुण मुलं माझ्या घराच्या समोर येऊन उभे राहतील. मला हे देखील अगदी व्यवस्थित ठाऊक आहे त्यांच्या मनामध्ये काय चालू होतं, ते काय विचार करत असतील माझ्या मुलीबद्दल. परंतु बेटा, मी खूप जास्त मजबूर झालो आहे. मी देखील माझ्या मुलीचं ते रूप पाहिलं आहे जे याआधी मी कधीही पाहिलं नव्हतं. एक मजबूर बाप आहे मी. माझं वय बघ आणि या अशा वयामध्ये मी अशी काही मस्ती करेन असा विचार देखील तू कसा केलास? जो पैसा मी तुला दिला आहे ते तुझ्या साधेपणाचे पैसे आहेत, नाहीतर कोणीही बाप आपल्या मुलीच्या बदल्यात इतके पैसे देणार नाही. पैसे तर काय, तो जीव घेऊ शकतो परंतु पैसे देऊ शकत नाही. बेटा, माझे हात बघ. मी माझ्या मुलीबद्दल तुझ्यावर विश्वास ठेवत आहे. मी हा असा माणूस आहे की मी माझ्या मुलीकडे जाणाऱ्या वाईट नजरेला देखील फोडून टाकेन, परंतु मी तुला माझ्या मुलीसोबत एका खोलीत एका रात्रीसाठी का सोडेन? याच्यामागे एक कारण आहे आणि हे कारण तुला स्वतःला समजेल. फक्त मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, तू तिच्याकडे चुकीच्या नजरेने पाहण्याची हिंमत देखील करू नकोस. बेटा, मी माझ्या मुलीसाठी जे काही करत आहे एका बापाच्या लायकीने करत आहे. जर मी स्वतःच माझ्या मुलीसाठी हे काम करू शकलो असतो तर मी तुला कधीही बोलावलं नसतं. माझी मुलगी अगदी लाडात वाढलेली मुलगी आहे, परंतु हा माझा प्रॉब्लेम आहे, तो मी स्वतः सॉल्व्ह करू शकत नाही. त्या माणसाने मला हे सर्व सांगून अजूनच घाबरवलं होतं. जाधव साहेबांबद्दल आधीच खूप साऱ्या भयानक गोष्टी प्रसिद्ध होत्या आणि हे तर अगदी स्पष्ट आहे. तो माणूस देखील अगदी रुबाबदार होता. माझ्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या, परंतु मला फक्त देवावर विश्वास ठेवायचा होता. मला स्वतःवर देखील विश्वास होता. मी कोणत्याही हवसा शिकारी नव्हतो की कोणत्याही स्त्रीला बघून अगदी बेकाबू होऊन जाईन. परंतु मी जी चूक करायला जाणार होतो त्याची मला खूप मोठी किंमत भोगावी लागणार होती. संध्याकाळचे 4 वाजले होते. जाधव साहेब खोलीत आले. बोलू लागले, बेटा तयार आहेस? जर तयार असशील तर मी तुला जेवण देतो. तू केव्हापासून उपाशी बसला आहेस. तू काहीतरी चांगलं जेवण करून घे, कारण की तुला आता जे काही सहन करायचं आहे ते तू पूर्ण आयुष्यात कधीही पाहिलं नसशील. जसजशी रात्रीची वेळ जवळ येत होती माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. माझ्या तर मनात देखील नव्हतं की माझ्यासोबत काय होणार आहे. मी तर त्या मुलीबद्दल विचार करत होतो. जेव्हा 8 वाजले तेव्हा जाधव साहेबांनी मला आतमध्ये जाण्याचा इशारा केला. मी एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे मान खाली घालून त्या खोलीच्या आतमध्ये गेलो. समोरचं दृश्य पाहिलं तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. जाधव साहेबांची मुलगी अगदी सुंदर व्यवस्थित तयार होऊन बसली होती. ओठांना लिपस्टिक लावली होती, गाल देखील लाल केले होते, सोबतच केस मोकळी सोडली होती, कपडे खूपच घट्ट घातले होते. तिला पाहून अजिबातच असा विचार येत नव्हता की ती एखाद्या संस्कारी साध्या माणसाची मुलगी आहे. तिने तिचे डोक्याचे केस खूप विचित्र पद्धतीने रंगवलेले होते. मी त्या मुलीला पाहिलं तेव्हा मला वाटलं की ती आमच्या गावातली मुलगीच नाही, उलट असं वाटत होतं जसं काही दुसरीकडून कुठून तरी आली आहे. हे खरं आहे की मी कधीही जाधव साहेबांच्या मुलीला याआधी पाहिलं नव्हतं, परंतु ही बाई तर खूपच वेगळी वाटत होती.
असं वाटत होतं की कोणत्या तरी दुसऱ्या दुनियेतूनच आली आहे. गावातल्या मुली तर खूपच लाजाळू आणि अगदी साध्यासुध्या कपड्यांमध्ये असतात, परंतु ही बाई तर, या मुलीचे कपडे तर अगदीच विचित्र होते. ती खूपच गोरी होती. तिला बघितल्यानंतर मला अंदाज आला होता की ही तर जाधव साहेबांची मुलगी वाटत नाही, परंतु त्यांनी हे इतकं सगळं मला अगदी कटाक्षाने सांगितलं होतं, त्यामुळे हे तर सरळ सरळ आहे की स्वतःच्या मुलीशिवाय दुसऱ्या मुलीबद्दल ते हे असं का बोलणार आणि कसं त्यांनी स्वतःच्या इज्जतीला असं लोकांच्या समोर धुळीला मिळवलं असतं. ती बाई हळूहळू पावलं उचलत माझ्याजवळ आली. मी तर गावातला साधा मुलगा होतो. साध्या मुलांना तसंही या गोष्टींबद्दल इतकं काही ठाऊक नसतं. मी लाजाळू देखील होतो आणि वय देखील कमी होतं. मी मान खाली घालून बसूनच राहिलो. ती माझ्याजवळ आली आणि जवळ येऊन निघून गेली. तिने खोलीचा दरवाजा बंद केला, दाराला कडी लावली. मी हैराण होऊन तिच्याकडे पाहू लागलो. असं तर होऊ शकत नाही. मी आता हाच विचार करत होतो की दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला. मागून जाधव साहेबांचा देखील आवाज ऐकू आला. दरवाजा बंद करू नकोस सानिया, दरवाजा बंद करू नकोस, जेणेकरून मी दरवाजा उघडून कधीही आतमध्ये येऊ शकेन. देवासाठी बेटा असं करू नकोस. बाहेरून जाधव साहेबांचा आवाज ऐकून मला समजलं खरंच ही त्याचीच मुलगी आहे, नाहीतर तो इतकी विनंती का करणार आणि इतका मोठा तमाशा करण्याचा हेतू नक्की काय होता आणि तो पैसे देखील मला देत होता. आता मी हा विचारच करत होतो की इतक्यातच ती मुलगी माझ्याजवळ येऊन बसली. बोलू लागली, तू माझा गुलाम होशील का? मी त्या मुलीला बघून हैराण झालो. तुम्ही जे बोलाल तेच मी करेन, परंतु गोष्ट ही आहे की तुमचे वडील बाहेर बसले आहेत, ते खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत. तुम्ही मला सांगू शकता, मी तुमची कोणतीही मदत करायला तयार आहे. ये होईना बात, तू खरंच माझा गुलाम झाला आहेस. एका रात्री तू माझ्या मागे पुढे कुत्र्याप्रमाणे फिरशील. त्या मुलीचं बोलणं ऐकून मला समजत नव्हतं की मी काय बोलू. मी अजून बसलो होतो की तिने असं काही केलं याचा मी कधी विचार देखील केला नव्हता. माझ्या मनात देखील असा कधी विचार आला नव्हता जो व्यवहार ती मुलगी माझ्यासोबत करत होती. माझ्या मनामध्ये खूप जास्त पश्चाताप होऊ लागला. मी त्या दिवसाला दोष देऊ लागलो जेव्हा मी ती दवंडी ऐकली होती. त्या वेळेला दोष देऊ लागलो जेव्हा मी इथे आलो होतो. पैशांसाठी मी माझ्यासोबत हे काय केलं होतं? रात्रभर फक्त हाच विचार माझ्या मनात येऊ लागला. मी स्वतःला खूपच घाणेरडा माणूस समजू लागलो होतो. सकाळचे 4 वाजले तेव्हा मी त्या खोलीतून बाहेर निघालो. जेव्हा मी त्या खोलीतून बाहेर निघालो, जाधव साहेब बाहेर बसले होते. माझा चेहरा ते अगदी निरखून पाहू लागले आणि बोलू लागले, बेटा मला माफ कर, आता हे घे बाकीचे 25,000 रुपये आणि स्वतःच्या घरी जा. मी जाधव साहेबांकडून ते पैसे घेतले. मी घरी आलो तेव्हा मला वाटलं की माझे वडील झोपले असतील, त्यांना काय फरक पडतो की त्यांचा मुलगा कुठे गेला आहे. ही काळजी तर मुलींच्या आईवडिलांना असते. परंतु जसा मी घरी गेलो मी पाहिलं माझे वडील खूपच टेन्शनमध्ये होते. घरामध्ये फेऱ्या मारत होते. मला बघून बोलू लागले, बेटा तू कुठे गेला होतास? मला तर जाधव साहेबांचं ते बोलणं जरा विचित्र वाटलं होतं. मी त्यावेळेला तुला सांगितलं, परंतु त्यानंतर माझ्या मनात विचार आला की तू तर माझा मुलगा आहेस, माझा स्वतःचं रक्त आहेस, मला तुला हे असं नको बोलायला हवं होतं. पैशांसाठी तू त्याच्या घरी तर गेलास, परंतु पुढे काय होईल याचा मी विचार देखील केला नव्हता.
बेटा, सांग, तू ठीक आहेस ना? माझे बाबा मला घेऊन बसले. मी माझ्या वडिलांना काहीच सांगितलं नाही. माझी अजिबात अशी इच्छा नव्हती की माझे वडील देखील टेन्शनमध्ये यावेत. मी माझ्या वडिलांना सांगितलं, बाबा तुम्ही आराम करा, सकाळी जर मला काही वाटलं तर मी तुमच्याशी बोलेन. परंतु सकाळ उठण्यापूर्वी जाधव साहेब आमच्या घरात येऊन बसले होते. मला तर त्यांच्याच आवाजाने जाग आली होती. ते माझ्या वडिलांसोबत बसून बोलत होते. मी बाहेर आलो आणि त्यांना बघून हैराण झालो. काय झालं बाबा? मी टेन्शनमध्ये येऊन त्यांना विचारलं. जाधव साहेबांकडे पाहिलं तर ते अगदी दयेच्या नजरेने माझ्याकडे पाहत होते. बेटा, जर तू माझं बोलणं ऐकशील तर तुला सर्व काही मी खरं खरं सांगेन आणि त्यानंतर जर तू माझी मदत करू इच्छित असशील तर ठीक आहे, नाहीतर काहीच हरकत नाही. मी काय बोलू शकतो? मी जाधव साहेबांच्या समोर बसलो तेव्हा त्यांनी माझ्यासमोर जे सत्य मांडलं ते ऐकून मीच नाही तर माझे वडील देखील हैराण झाले. बेटा, गोष्ट अशी आहे की गावामध्ये माझी खूप जास्त इज्जत आहे. माझं आयुष्य देखील खूप चांगलं चालू आहे, परंतु नेहमीच माणसांकडून अशा चुका होतात ज्या चुका तो सुधारू शकत नाही. मी देखील एक खूप मोठी चूक केली होती. जेव्हा मी 2 वर्षांसाठी जपानला गेलो तेव्हा तिथे मी एका बाईसोबत लग्न केलं. त्या बाईसोबत लग्न करून मी खूप मोठी चूक केली. माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक ही होती की मी तिच्यासोबत लग्न केलं, जिला नाही कुटुंबाची पर्वा होती आणि नाही कोणत्या नात्याची पर्वा होती, ना कसलं बंधन होतं. कदाचित मी माझ्या पहिल्या बायकोला फसवलं होतं आणि त्याची शिक्षा मला देवाने दिली. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. परंतु त्या दरम्यान जेव्हा माझं मूल जन्माला आलं आणि ती देखील मुलगी, तेव्हा मी अगदी थरथर कापत होतो. मी त्या जपानी बाईसोबत लग्न तर केलं, परंतु मी तिच्यासमोर मान वर करण्याच्या काबिल देखील नव्हतो. मी माझ्या बायकोमुळे खूपच हैराण झालो होतो, मजबूर झालो होतो, कारण की आता तिला मुलगी देखील झाली होती. माझी अजिबात इच्छा नव्हती की माझं रक्त इथे खराब व्हावं. मी माझ्या बायकोला खूप सारे पैसे देऊन तिच्याकडून माझी मुलगी घेतली. माझ्या मुलीचा जीव वाचवून जेव्हा मी पुन्हा भारतात आलो तेव्हा मी पाहिलं ती खूप जास्त बिघडलेली होती. इतकी बिघडली होती की मी तिच्यावर उपचार करू शकत नव्हतो. मी ही गोष्ट माझ्या पूर्ण गावातल्या लोकांकडून लपवली. कोणालाच माहीत नाही की मला माझ्या जपानच्या बायकोकडून एक मुलगी देखील आहे. माझी मुलगी घरात राहून राहून एखाद्या मानसिक रुग्णाप्रमाणे झाली होती. कधी कधी तर ती एखाद्या माणसाला मारण्याची इच्छा व्यक्त करते, तर कधी अजून दुसरं काही. बेटा, त्या दिवशी तुझ्यासोबत ती जे काही वागली, तुझ्या कानाखाली लगावले, रात्रभर तुझ्यावर ती नखाने वार करत राहिली, हा सगळा तिचा वेडेपणा आहे. मी विचार केला की मी तिच्यावर एखाद्या डॉक्टराकडून उपचार करून घेईन, परंतु मनामध्ये हा विचार येतो की माझ्या या बिघडलेल्या मुलीसोबत लग्न कोण करेल. बेटा, माझ्या या वेड्या मुलीसोबत तू लग्न करायला तयार झालास तर मी तुला वचन देतो की नाही फक्त तिचा इलाज करेन तर आयुष्यभर तुझी देखील काळजी घेईन. जाधव साहेबांचं ते बोलणं ऐकून माझ्यासोबत माझे बाबा देखील हैराण होते. समजत नव्हतं की मी काय करू, कारण की मी आयुष्यात कधीही विचार केला नव्हता की आयुष्यात मला अशा मुलीचा सामना करावा लागेल. सामना तर खूप लांबची गोष्ट, आता तर जाधव साहेब मला त्यांच्या मुलीसोबत लग्न करायला बोलत होते. वडिलांनी माझ्याकडे अशा नजरेनं पाहिलं जणू काय मी तिच्यासोबत लग्न केल्यामुळे माझ्या वडिलांना खूप आनंद मिळणार होता. मी सानियासोबत लग्न केलं. जाधव साहेबांनी ही गोष्ट पूर्ण गावासमोर ठेवली होती आणि सोबतच माफी देखील मागितली होती.
कारण की त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. स्वतःच्या मुलीला सुधारण्यासाठी त्यांना तिचं लग्न करायचं होतं आणि तिची ती मानसिक अवस्था ठीक करण्यासाठी हे देखील अगदीच योग्य होतं की ती पूर्ण गावासमोर येईल. असं एकलकोंडं आयुष्य घालवण्यापेक्षा तिला लोकांसमोर येण्याची गरज होती. हे तिच्या स्वास्थ्यासाठी देखील चांगलं होतं. मी दादासाहेबांच्या मुलीसोबत लग्न केलं. माझा हेतू अगदी स्वच्छ होता, त्यामुळेच देवाने तिच्यावर कृपा केली, तिला अगदीच ठीक केलं आणि आम्ही आता एकत्र अगदी आनंदाने आयुष्य घालवत आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.